जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर म्हटलं शुक्रवार आहे, छान अशी बॉईल्ड अंड्याची भुर्जी बनवूया. आपल्या मराठी सोप्या भाषेत उकडलेल्या अंड्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी मी इथे 4 उकडलेली अंडी घेतली आहे, त्यांनाच आपण कट करून घेऊया. मी इथे अंडी तेलात परतून घेतली नाही, तुम्हाला आवडत असतील ना तर तुम्ही फक्त तेलात हळद मीठ टाकून परतून घेतलं तरी देखील चालेल. आणि असे अंड्याचे मी 4 तुकडे करणार आहे. तुम्हाला येल्लो पार्ट नसेल आवडत काढून टाकला तरी देखील चालेल. हे बघा, छान असे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला अजून बारीक हवं असेल अजून बारीक करा, नो इश्यू. पण मी असे 4-4 तुकडे करून घेते. जास्त बारीक केलं ना की येल्लोचा पूर्ण खिमा होऊन जातो. तर म्हणजे आपली अंडी तर कट करून झालेत, आता आपण भाजीची तयारी करायला घेऊया. इथे कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल छान गरम होऊ दिलंय. आता त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरं ॲड करणार आहे. जिरं मस्त फुलू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे 2 बारीक चिरून घेतलेत कांदे, चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचे आणि कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. मी इथे फक्त जिरा ॲड केले, तुम्हाला हवं असेल तर बाकीचे अख्खे मसाले ॲड करू शकता तुम्ही, छान चव येते भाजीला. तर आता कांदा तळतोय, त्याच्यातच मी इथे 2 ते 3 बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करणार आहे. ह्याच्यामुळे पण भाजीला चव छान येते. नसेल आवडत स्किप केली तरी देखील चालेल, आपण मसाला ॲड करणारच आहोत. तर आपला कांदा पण छान तळलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये इथे मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं बारीक ठेचून घेतलंय, ते ॲड केलंय. 1 मिनटं परतून घ्यायचं हे पण तेलात, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास नाहीसा होईल. तर अद्रक लसूण पण आपलं तळलेलं आहे. आता मी इथे 2 बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करणार आहे. मी इथे टोमॅटो चिरून घेतले, तुम्हाला हवं असेल ना तर टोमॅटो प्युरी ॲड करू शकता, मिक्सरमध्ये बारीक करून चालेल. आणि आता जे बाकीचे मसाले आहेत ना आपले, ते पण मी ह्याच्यामध्येच ॲड करणार आहे, जेणेकरून ना पटकन शिजतो आपला टोमॅटो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे सगळ्यात आधी तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा कलर येण्यासाठी, आणि आमचा घरगुती मसाला मी इथे 1 ते 1.5 चमचा ॲड करते, because मी मिरच्या पण ॲड केले त्याच्यामुळे आज कमी ॲड करते. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. जिरा पावडर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी तळताना जिरं टाकले त्यामुळे मी जिरा पावडर नाही ॲड केली. आता हे व्यवस्थित मिक्स करायचे आपल्याला.
आणि ह्याच्यामध्ये ना आता मी अगदी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, जेणेकरून आपला टोमॅटो प्रॉपरली मेल्ट होतो आणि मस्त ग्रेव्ही होते त्याची. तर हे बघा, आणि आता गॅस मी मीडियम करून ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. असं केल्याने ना आपल्या टोमॅटोची छान अशी प्युरी होते आणि मस्त मिक्स होतं त्याच्यामध्ये सगळं. फक्त 2-3 मिनटं ठेवून द्यायचं झाकण मीडियम फ्लेमवर. तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि वाह क्या बात आहे. हे बघा कसली मस्त टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे आणि अशी प्रॉपर ग्रेव्ही टाईप झालं आहे. तर आपण ह्याच्यात अंडी टाकल्यावर मस्त मिक्स होतात, त्याच्यामुळे मी असं केलं. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये, मिक्स करूया. आणि आता आपण जी अंडी कट करून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. आणि अंडी टाकल्यावर ना असं जास्त त्याला एवढं ताकद लावून मिक्स करायचं नाही, नाहीतर आपलं जे येल्लो असतं ना अंड्याचा मधला भाग तो पूर्ण असा ना वितळून जातो आणि भाजी एकदम घट्ट होते. तर असं हलक्या हाताने अगदी मिक्स करायचं आहे आणि अजून 2 मिनटं मीडियम फ्लेमवर झाकून ठेवायचं आहे. तर 3-4 मिनटं झालेली आहे, झाकण काढूया. आणि हे बघा मंडळी, इतका सुगंध सुंदर सुटलाय ना, आहा आत्ताच खावंसं वाटतंय. अजून एखादा हलक्या हाताने मिक्स करायचं आणि अजून कोथिंबीर टाकायची आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसतेय ना भन्नाट आणि झटपटी होते. गॅस बंद करूया.
तर मंडळी मस्त अशी चमचमीत आपली अंड्याची भुर्जी रेडी आहे. उकडलेल्या अंड्याची भुर्जी, सॉरी. अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि खायला पण टेस्टी लागते खूप जास्त. तर तुम्ही हे ब्रेडसोबत खाऊ शकता, पावासोबत तर अजून भन्नाट लागतं राव, चपातीसोबत नाही तर, किंवा भातासोबत वगैरे पण मस्तच लागतं, कशासोबतही खा तुम्ही. परत वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. वा, तर मंडळी मस्त अशी आपली बॉईल्ड अंड्याची भुर्जी रेडी आहे. तुम्ही उकडलेल्या अंड्याची भाजी म्हणू शकता, काहीही तुम्हाला जे आवडेल ते. तर रेडी आहेत, मस्त चमचमीत दिसतं, एकदम कमी वेळात कमी साहित्यात होतं आणि खायला पण छान लागतं. तुम्ही पावासोबत ब्रेडसोबत नक्की ट्राय करा, नाही तर आपली चपाती भात तर आहेच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.